मार्गशीर्ष महिन्याचे हे 10 नियम पाळा, तरच लक्ष्मी माता प्रसन्न होईल. मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ आणि पवित्र महिना 2 डिसेंबर म्हणजे सोमवारपासून सुरू होत आहे. या महिन्यामध्ये सगळ्यात पहिले खंडोबाचे नवरात्र असते. चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत बऱ्याचशा महिलांना यासोबत पुरुष मंडळीसुद्धा करत असतात. पण जे गुरुवारचं महालक्ष्मीचं आपण व्रत करतो ते सगळ्यांनाच व्रत करणे, उपवास करणे हे शक्य नसते. पण मग अशात आपण काय करू शकतो? हा मार्गशीर्ष संपूर्ण महिना अतिशय शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. यासोबत काही चुका आपल्या हातून होणार नाहीत याचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार असतात तेव्हा केस धुतले तर चालतात का? फरशी पुसावी का? कुठले नियम पाळावे? कुठल्या गोष्टींचं आपण पालन केलं पाहिजे? कुठल्या चुका टाळल्या गेल्या पाहिजेत? याची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही कारणामुळे सगळ्यांनाच सेवा करणं जमत नाही. काही महिलांचे बाळ लहान असतात किंवा काही पुरुष मंडळीसुद्धा असतात किंवा ज्यांना उपवास करण्याची इच्छा असते पण ते करू शकत नाहीत. पण मग आपण काय करू शकतो ते पाहूयात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळ्यांच्याच घरामध्ये वास करत असते. म्हणजे माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो आणि काही प्रमाणामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये ती आपल्या अवतीभोवती असते. आणि अशातच आपण एकतरी व्रत करत नाही ना, उपवास करत नाही, पण मग काही चुका आपल्याकडून झाल्या तर आपल्याला खूपच त्रास होत असतो. म्हणूनच आपण म्हणतो की मी एवढं करतो तरी पण अशी वेळ माझ्यावर का येते? म्हणून 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, तर सगळ्यांनीच पुरुषांनी आणि स्त्रियांनी सुद्धा हे जे मी नियम सांगणार आहे ते नियम पाळले गेले पाहिजेत की जेणेकरून सूक्ष्म स्वरूपामध्ये जी माता लक्ष्मी आपल्या अवतीभोवती आहे तिला आपल्या घरात प्रसन्न करून घ्यायचे आहे. उगाचच काही चुका करून तिला नाराज करायचं नाही किंवा त्या चुकांचे परिणाम पण आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. दरवर्षी खूप महिला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असतात. तुम्ही हे मार्गशीर्ष गुरुवार व्रत करा आणि करू नका, पण हे काही नियम जे आहेत ते संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला पाळायचे आहे. आपल्या संसारामध्ये घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभरून मिळवण्यासाठी आपल्याला हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत शुभ गोष्टी करून पाळायचा आहे. हे व्रत केले तर अत्युत्तम, पण व्रत करणे नाही जमले तर या गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी आणि जमल्यास दररोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवतांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे, तर त्यामुळे सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे सकारात्मकतेने आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. म्हणूनच तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा किंचितशी चिमूटभर हळद तुम्ही नक्की टाका, कारण त्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. मग तुम्ही जर व्रत करणार असाल तर, उपवास करणार असाल तर त्याचं तुम्हाला पूर्ण फळही मिळतं किंवा करणार नसाल तर आपले मन शुद्ध होतं. म्हणूनच त्या दिवसांचा आपल्याला फायदा होत असतो. त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातले सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही जर एक गंगाजलचं थेंब टाकला किंवा गंगाजल टाकलं किंवा गोमूत्र टाकले किंवा चिमूटभर हळद टाकली. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच लोकांकडून हा नियम मोडला जातो, तो म्हणजे मांसाहार करणे. तर या काळामध्ये मांसाहार करू नका. जसा आपण श्रावण महिना पाळत असतो, बघा चातुर्मास आपण पाळत असतो, तसेच त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही खूप महत्त्व आहे. ज्या महिला व्रत करणार आहेत त्यांनी तर मांसाहार करायचाच नाही. असे नाही की फक्त गुरुवारी खायचं नाही, संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला मांसाहार करायचा आहे, असं अजिबात करू नका. मार्गशीर्ष महिना संपूर्ण तुम्हाला पाळायचाच आहे. या महिन्यात कधीही तुम्हाला मांसाहार करायचा नाही. या महिन्यामध्ये तुम्हाला जमेल एवढं माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुम्ही घरामध्ये सतत यूट्यूबवरती स्तोत्र मंत्र किंवा काहीही लावायचे आहे, त्याचं तुम्हाला स्तोत्र मंत्राचा सुद्धा घरामध्ये जे विचित्र वागणारे लोकं असतात त्यांच्या मनावर सुद्धा चांगले परिणाम व्हायला सुरुवात होते. भगवान विष्णूंचा विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मी, श्रीसुक्तम वगैरे महालक्ष्मी अष्टकम तुम्ही यूट्यूबवर लावा. कमी आवाजात मंद स्वरांमध्ये तुम्ही ते चालू ठेवा, त्याचा खूप चांगला परिणाम तुमच्या घरामध्ये होईल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येत राहील. यानंतर घर स्वच्छ ठेवणे तुम्हाला खूप गरजेचे आहे. मुख्यतः घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्यावर हळदीचे लेपन करायचं आहे. मुख्यतः मुख्य दरवाजा पण असेल तर तो स्वच्छ करणे गरजेचे आहे. मुख्य दरवाजामधून येत असते, गॅलरीमधून, खिडक्यामधून कोणीही येत नसतं, तर जो कोणी पाहुणा असेल तो माता लक्ष्मी असेल जी नेहमी मुख्य दरवाजातून येत असते, त्यामुळे दिवा तेवत राहिला असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तेलाचा तुपाचा दिवा लावा, कोणताही दिवा लावा, पण तो दिवा दिवसभर तेवत राहिला पाहिजे याची काळजी घ्या. त्या दिवशी कुंकुमार्चन करा आणि तेच कुंकुमार्चन पुन्हा तुमच्या कपाळी लावायचं आहे आणि घरातलं वातावरण आनंदी ठेवायचं आहे. घरातल्या स्त्रिया, घरातल्या मुली अपशब्द वाईट बोलणे टाळावे, त्या घराची कधीही प्रगती होत नाही. तो माणूस घरातला कर्ता पुरुष कितीही कमावत असला तरी तो घरातल्या स्त्रियांची इज्जत ठेवत नसेल तर त्यांना घाणेर शब्द बोलत असतील तर त्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही, लक्ष्मी नाराज होते. जी महिला स्त्री सवाष्ण स्त्री नाराज असेल तर त्या मग त्या घरामध्ये खरंच काही कल्याण होत नाही. आणि महिलांनी पण बघा एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे आपल्याला घरातलं वातावरण कसं आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे सगळ्यांनीच काळजी घ्या, एकट्यानेच काळजी घेऊन चालणार नाही. पुरुषांच्या तोंडाला तोंड देत बसू नका महिलांनी. यानंतर महत्त्वाचं दुसरं कारण म्हणजे जसं मी सांगितलं, कटकटी, भांडण वगैरे वादविवाद टाळा, खोटं बोलू नका, कोणाला फसवू नका, कोणाचा अपमान करू नका. या गोष्टी आपल्याला आपण ज्या कोणाला फसवतो, कोणाला काहीतरी करतो ना, चुकीचं आहे, ते आपल्याला याचं जन्मामध्ये भोगायचं आहे. म्हणूनच कधी पण कोणाची फसवणूक करू नका. आपल्याकडे जे आहे ना त्यामध्ये आनंदी राहा, आपल्या कष्टाने कमवा, दुसऱ्याला फसवून ते वाढवू नका, त्याचा काहीही उपयोग होत नाही. यानंतर अशा पवित्र महिन्यामध्ये कधीही कोणाकडे उसने पैसे मागू नका किंवा कोणालाही देऊ नका, कारण आपला पैसाही आपली लक्ष्मी असते, ती असंच कोणावर कोणाच्या हातात देऊ नये. आणि मुख्यतः म्हणजे गुरुवारी आणि संध्याकाळच्या वेळेस तर कधीच कोणाला पैसे देऊ नये किंवा कोणाकडून उसनेही घेऊ नये. यानंतर दारामध्ये कधी पण लक्षात ठेवा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी या दिवशी तुम्ही लक्षात ठेवा, कोणताही प्राणी दारावर आला असला, कुत्रा, गाय, तर त्यांना हिंसक वृत्तीने वागणूक देऊ नका. मुंग्या असतील तर मुंग्यांना सुद्धा मारू नका. यासोबत या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुमारिका, शवासन स्त्री जर तुमच्या घरामध्ये आली तर त्यांना असं जाऊ देऊ नका. किमान त्यांना एखादं फळ किंवा एखादं फळही नसेल तर साखर चिमूटभर हातामध्ये ठेवा. त्यांना उपाशी काहीच न खाता पिता त्यांना बाहेर जाऊ देऊ नका. हळदी कुंकू लावा आणि त्यांना साखर हातामध्ये द्या. नेहमी लक्षात ठेवा, अतिथी देवो भव हा नियम नेहमीसाठीच सगळ्यांनी पाळला गेला पाहिजे. असा शुभ मार्गशीर्ष महिना नक्की पाळला गेला पाहिजे. त्यानंतर मार्गशीर्ष महिना मी जसं सांगितलं, माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडेच तिचा वास करत असते, म्हणून घरामध्ये शक्यतो चप्पल वगैरे घालू नका, चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत. तसेच सवासणी स्त्रियांनी शक्यतो महिन्यामध्ये बघा तुम्हाला हिरव्या बांगड्या, त्यानंतर कपाळी कुंकू या दिवशी या गोष्टीत तुम्हाला या महिन्यामध्ये लावायच्याच आहेत. महिन्यामध्ये दान करा आणि काही वस्तूंनी तुम्ही दान करा. काही गाई, कुत्रे वगैरे मुंग्यांना अन्नदान द्या. या गोष्टी करून आपल्याला पुण्य कमवता येईल. तर एक साईडला तुम्ही सेवा वगैरे करत नाही आणि दुसरे व्रत करता येत नाही, पण असे चांगले काम केलेत ना तर 100% माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का, फरशी पुसावी का? गुरुवारच्या दिवशी तुम्हाला झाडू फरशी करायची नाही. झाडू फरशी तुम्ही या दिवशी गुरुवारच्या दिवशी करायची नाही आणि केस पण धुवायचे नाहीत. गुरुवारी शक्यतो केस धुतले जात नाहीत आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणीची जागा आहे तिथे फक्त गोमूत्र शिंपडा, हाताने ती जागा स्वच्छ करून तुम्ही थोडी ओल्या कपड्याने पुसून घ्या, तेवढे चालेल, ठीक आहे. पण बाकी अगदी साफसफाई आपण जे म्हणतो ते आदल्या दिवशीच करायचे आहे, म्हणजे बुधवारी करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यात जे गुरुवार वगैरे आहेत तर त्या दिवशी अजिबात अशी साफसफाई करायची नाही. घरातील माता लक्ष्मी जी आहे ती निघून जाते, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजे बुधवारी तुम्हाला हे सर्व व्यवस्थित साफसफाई, काही पूजेचे सामान असेल तर ते सुद्धा तुम्हाला बुधवारीच आणून ठेवायचं आहे. गुरुवार जो आहे तर त्या दिवशी तुम्ही स्वच्छता घरामध्ये राहील असे ठेवायचं आहे. घर एकदम स्वच्छ राहून द्यायचं आहे, म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आनंदाने प्रवेश करेल आणि आपल्या घरामध्ये भरभराटी सुखसमृद्धीने आपले घर भरभरून जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.